नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय मसाले भात. खूप सोपी रेसिपी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे 1 कप तांदूळ घेतले. तुम्ही या ठिकाणी कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आता हे तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर हे पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे आहे, कारण आपल्याला मसाले भात जर मोकळा मोकळा बनवायचा असेल तर त्यासाठी तांदूळ असे भिजत ठेवणं खूप गरजेचं आहे. तर हे तांदूळ पाण्यामध्ये असेच अर्धा तास भिजत ठेवूया. त्यानंतर मसाले भात बनवण्यासाठी मी इथे काही मसाले घेतले. 1 टेबलस्पून धने, 2 दालचिनी, 4-5 लवंग, 5 मिरे, 1 तेजपत्ता आणि 2 हिरवी इलायची. हे मसाले आपल्याला एका पॅनमध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. तर इथे पॅन गरम झालेला आहे, तर त्यामध्ये हे सर्व मसाले टाकते आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हे मसाले मी 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहे. याच मसाल्याने आपल्या मसाले भाताला खूप छान चव येणार आहे, त्यामुळे असे मसाले घ्यायचे. तर इथे मसालेसुद्धा चांगले भाजले, आता ते काढून घेऊया. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व मसाले टाकून एकदम बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, मसाले चांगले बारीक वाटले. त्यानंतर मी इथे काही भाज्या घेतल्या आहेत. तर एक उभा कट केलेला कांदा, 1 टोमॅटो, 1 बटाटा आणि थोडासा कढीपत्ता आणि अर्धी वाटी फ्रेश वाटाणे. आणि त्यानंतर मी इथे 1 चमचा आलं आणि लसणाची खलबत्त्यामध्ये बारीक केलेली पेस्ट घेतली. या ठिकाणी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकते आणि अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर यामध्ये आलं आणि लसणाची बारीक केलेली पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर हे सोनेरी रंग येईपर्यंत असंच फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकते. त्यानंतर टाकते कांदा. हा कांदा आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगला फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण बाकीचं साहित्य टाकूया. 2 मिनटं कांदा फ्राय केल्यानंतर यामध्ये मी आता बटाटे टाकते. त्यानंतर वाटाणे टाकते. आता हे सुद्धा मी 1 ते 2 मिनटं चांगलं फ्राय करून घेणार आहे.
नंतर यामध्ये मी आपण तयार केलेला मसाला टाकते. या मसाल्याने आपल्या मसाले भाताला खूप छान चव येणार आहे. नंतर यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकते, त्यानंतर 1 चमचा काळा मसाला आणि हाफ टीस्पून हळद. त्यानंतर मी यामध्ये किचन किंग मसालासुद्धा टाकणार आहे. मसाले भाताला किचन किंग मसाल्याने सुद्धा खूप छान चव येते, त्यामुळे 1 चमचा किचन किंग मसाला घेतला. आता हे सर्व मसाले 1 मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचे. सर्व मसाले चांगले फ्राय करून झालेले आहे. तर आता यामध्ये पाणी टाकूया. मी इथे 1 कप तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी 2 कप पाणी टाकते. इथे तुम्ही तुमच्या अंदाजाने सुद्धा पाणी घालू शकता. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेते. अगोदर मी या पाण्याला चांगली उकळी येऊ देणार आहे आणि नंतर यामध्ये तांदूळ टाकणार आहे. तर पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली. आता यामध्ये आपण भिजत ठेवलेले तांदूळ टाकते. शेवटी मी यामध्ये टाकणार आहे टोमॅटो, त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व चमच्याने चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये मला पाणी थोडंसं कमी वाटते, त्यामुळे अर्धा कप पाणी वरतून टाकते. हा मी महाराष्ट्रीयन पद्धतीने मसाले भात बनवलेला आहे, तर याला आपण खिचडीसुद्धा म्हणू शकतो, कारण बऱ्याच ठिकाणी याला खिचडीसुद्धा म्हणतात. नंतर कुकरचं झाकण लावून मी याच्या 2 शिट्ट्या काढणार आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि यामध्ये आणखी थोडीशी वाफ आहे, तर ही वाफ पूर्णपणे गेल्यानंतरच मी याचं झाकण काढणार आहे. कुकरमधली पूर्ण वाफ गेली आहे, हे बघा. आता याचं झाकण काढून घेते. खूपच मस्त. हे बघा, मसाले भात किती मोकळा झालाय आणि याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर असा आपला झटपट मसाले भात तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये मी मसाले भात काढून घेतला आणि सोबतच त्यावरती 1 चमचा साजूक तूप टाकते आणि त्यासोबतच खाण्यासाठी मी इथे लिंबू, कांदा आणि बीट घेतले. आणि तुम्हाला जर रात्रीच्या जेवणामध्ये काही हलकंसं खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही अशा एकदम झटपट पद्धतीने मसाले भात बनवून खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत.